मित्र हो, तुम्ही ती कहावत तर ऐकली असन, कोणची? देव तारी त्याला कोण मारी. आणि तुम्हाला सांगतो मित्र, हे सत्य सत्य घडलेले. तुम्हाला सांगतो, एक लहान लेकरू एका बाईनं म्हणजे नेमकं जन्म झालेलं बाळ समजा ते, हा त्या लेकराला टाकून रात्री थंडीमध्ये ते बी पळून गेली. पण तुम्हाला सांगतो मित्र, ती म्हण देव तारी त्याला कोण मारे, त्याचा बाल बाकाने झाला मित्र. रात्रभर थंडीत होतो. पण प्लस पॉईंट असा मित्र तुम्हाला सांगतो, तुम्ही जे मोकड कुत्रेच म्हणता ना, ते रातभर हिंडते, लोकांना चावते मित्र, तेच देवदूत बनून आले त्या, त्या लेकरासाठी, आहे की नाही हो?
हो.
मित्र तुम्हाला सांगतो मी, रात्रभर कम से कम पाच सहा कुत्र्यानं त्या लेकराला, त्या म्हणजे ताजं लेकरू पैदा झालेलं त्या बाईनं टाकून बाळूतण्यात, आता बाळूत्यामध्ये टाकून पळून गेली. तिला काही लाज नसन वाटली, निर्लज्ज असन ती, ती म्हणजे आता जाऊ द्या. परंतु सांगण्याचा मुद्दा असा आहे मित्र हो, की कुठंतरी काहीतरी हाय असं लक्षात ठेवा. कारण काय माहिती आहे का मित्र हो, त्या बाळाला त्या कुत्र्यानं रात्रभर सांभाळलं, तुम्हाला विश्वास बसणार नाही. ही घटना घडलेली पहा, तुम्हाला सांगतो मी, आको काय कोलकाता येथील घटना घडलेली मित्र ही, कोलकाता. आणि ते बाळ रात्रभर थंडीमध्ये बिगर काय म्हणते त्याला, काही गरमीमध्ये त्याच्या अंगावर कपडा सुद्धा नव्हता मित्रांनो, असं टाकून चालले गेली ती. तर एवढ्या कडकड थंडीमध्ये रात्रभर ते त्या कुत्र्यापाशी खेळत होतं. विचार करा मग. आणि ते कुत्रे त्या बाळाला असं एवढंसं नख सुद्धा लावत नव्हते. रात्रभर सांभाळलं त्या कुत्र्यानं मित्रांनो. पाच सहा कुत्र्याचं टोळकं होतं आणि असं रिंगण घालून मधामध्ये ना ते बाळ त्याच्या खेळत होतं. मग विचार करा आता, तुमच्या त्या अंगाला काटा आला असं नाही शब्द ऐकून, आहे की नाही? म्हणूनच म्हणे ती देव तारी त्याला कोण मारी. तर त्या कुत्र्याने त्याचं रक्षण केलं मित्रांनो रात्रभर. तेवढ्या जागेत त्या कुत्र्याची इतकी दहशत, लोक घाबरत होते तेवढ्या जागेतून जायला. पण ते ती वल्ला म्हणजे वल्ल्या बाळातीनं त्या बाळाला तिला टाकून ती पळून गेली. ती ती आता काय बोलू तिला, जाऊ द्या त्या सोडून. परंतु त्या कुत्र्या म्हणजे त्या बाळाला रक्त सुद्धा लागलेलं होतं त्याच्या कपड्याच्या डागाला, त्याच्या थोडंफार ते एक अर्ध पडलेलं होतं, त्याला असे रक्ताचे डाग लागले होते, म्हणजे ते ताजं लेकरू होतं. आणि ती बाई त्या लेकराला सोडून चालली गेली. आणि ते कुत्रे चाहू तर त्या बाळाचा काही विजा पोहोचू शकत होते, कारण ते हिंड फिरे जंगली कुत्रे ना, लोक त्यांना मारते हाणते, जंगली कुत्रे म्हणते. पण मित्र पहा ना काय कमाल आहे राव, रात्रभर त्या थंडीमध्ये ते कुत्रे त्या बाळाला सोडून गेले नाही सकाळपर्यंत.
एका बाईनं पाहिलं मित्रांनो की बाळ रडतंय, कुठून तरी आवाज येतोय आणि ती धावत धावत गेली. तर ते कुत्रे तिच्यावरती धावले, पण तिनं त्या कुत्र्यांना समजूत घातली आणि त्या कुत्र्याला थोडंफार ती ओळख, ती बाई म्हणजे ओळखीची वाटली, त्याच्यामुळे त्या बाईला त्यानं जवळ येऊ दिलं त्या कुत्र्यानं. आणि त्या बाईनं तिच्या होडणीमध्ये त्या बाळाला लपटवलं मित्रांनो आणि ती घरी घेऊन गेली. आणि तेव्हा ते कुत्रे त्यांच्या मार्गी लागले. म्हणजे याचा सांगण्याचा असा तात्पर्य की तुमचा जवरक मृत्यू म्हणजे समजा ते म्हणतात ना लिखित लिधान, तुमचं जवरक मृत्यू म्हणजे लिहिलेला नाही किंवा तुमचं मृत्यू आलेला नाही मित्रांनो, तर तुमच्या केसाला सुद्धा आहे ना धक्का लागू शकत नाही. त्या बाळाचं आयुष्य आहे मित्रांनो पुढं, तो मोठा काहीतरी बनणार आहे, त्यामुळे त्याचं रक्षण त्या बिचाऱ्या त्या जंगली पाळतू म्हणजे हिंडफिऱ्या कुत्र्यानं केलं. रात्रभर थंडीत काकडलं ते कुत्रं, आपलं पिल्लू सॉरी, त्या कुत्र्याच्या एवढ्या चंगुलमध्ये होतं ती, त्याला किती म्हणजे एखादं कुत्रं चावू शकत होतं, पण तरी सुद्धा त्या कुत्र्याने त्याला काहीच नाही केलं, आहे की नाही हो?
हो.
पहा मग मित्र हो, किती किती कमालची गोष्ट आहे, किती नवलाची गोष्ट आहे. अंगाला काटे येतील तुमच्या बी हे शब्द ऐकून. आणि सत्य घटना आहे, मी काही लबाड बोलत नाही तुम्हाला. हे पहा, तुम्हाला कदाचित याच्यामध्ये पेपरामध्ये दिसत असन, इथं दाखवतो मी तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये न्यूज आलेली पाहिजे, अकोला म्हणून आलेली पहा. तुम्हाला आता इथून ठळक दिसणार नाही, इथं कुत्र्याचं चित्र दिसतं पहा मित्र हो, आणि नाव बी दिसत असेल तुम्हाला. आहे काय रे?
पासून खाली घ्या तसं डायरेक्ट.
कोलकाता म्हणून नाव आहे आणि तिथली घटना आहे. आणि इथं पहा ठळक अक्षरात काय दिलेलं आहे, थंडीत रात्रभर मोकाट कुत्र्यांनी केले रक्षण एका बाळाचे. आहे ना मन, देव तारी त्याला कोण मारी. आणि खरंच मित्रांनो ही म्हण लागू झाली, इमानदारी कोणी काही म्हणो, ही म्हण लागू झाली. त्या बाळाचा प्राण वाचला आणि आपण ही म्हण लागू केली, देव तारी त्याला कोण मारी. असो या नसो पण त्या बाळाचा प्राण वाचला, विषय संपला, आहे की नाही. चला मग, धन्यवाद तुमचा आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.